ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय तिसरा, कर्मयोग. यज्ञ करण्याची आवश्यकता, भाग 6. ओव्या आहेत 119 ते 125. स्वधर्माने जे वागणार नाहीत त्याचा काय परिणाम होईल ते ज्ञानदेवानी मागच्या ओव्यांमध्ये सांगितलं. आता भगवंत जो यज्ञशेष भक्षण करतो तो पापापासून मुक्त होतो असं सांगत आहेत. श्लोक 13वा. यज्ञशिष्टाशिनः संतो मुच्यन्ते सर्व किल्बिषैः भुज्यते ते त्वघं पापा ये पचन्त्यात्मकारणात्. यज्ञशेष भक्षण करणारे सज्जन सर्व पापांपासून मुक्त होतात. जे यज्ञ न करता केवळ स्वतःकरता पाकसिद्धी करतात ते पापी लोक पाप भक्षण करतात.
देखा विहित क्रियावधी निर्हेतुका बुद्धी जो असती समृद्धी विनियोगू करी.
पहा, निर्हेतुक बुद्धीने स्वधर्माचरण करण्यात जो जवळ असलेल्या संपत्तीचा विनियोग करतो.
गुरु गोत्र अग्निपूजी अवसरी भजे द्विजी निमित्तादिकी यजी पितरोद्देशी.
गुरु, गोत्र व अग्नी यांचे पूजन करतो, योग्य वेळेला ब्राह्मणांची सेवा करतो आणि पितरांकरता श्राद्धादी नैमित्तिक कर्मे करतो.
या यज्ञक्रिया उचिता यज्ञसी हवन करिता हुतशेष स्वभावता उरे जे जे.
वर सांगितलेल्या विहित कर्माचरणरूप यज्ञाने यज्ञपुरुषाच्या ठिकाणी यजन करून जे जे यज्ञशेष सहजच राहील
ते सुखे आपुला घरी कुटुंबेसी भोजन करी की भोग्याची हे निवारी कल्मषाते.
त्याचे आपल्या घरी आपल्या कुटुंबासह सुखाने सेवन करतो, ते सेव्यच त्याच्या पापाचा नाश करते.
ते यज्ञावशिष्ट भोगी म्हणून सांडी जेतो अघी जया परी महारोगी अमृत सिद्धी.
ते यज्ञ करून राहिलेले शेष तो भोगतो, म्हणून ज्याप्रमाणे अमृत मिळाले असता मोठाले रोग रोगेला सोडून जातात त्याप्रमाणे पातके त्यास सोडून जातात.
की तत्वनिष्ठू जैसा नागावे भ्रांतिलेशा तो शेष भोगी तैसा नाकळे दोषा.
अथवा ज्याप्रमाणे ब्रह्मनिष्ठ पुरुष भ्रांतीला म्हणजे देह तादात्म्याला यत्किंचितही वश होत नाहीत त्याप्रमाणे यज्ञातील तो शेष भोगणारा पापाच्या तडाख्यात सापडत नाही.
म्हणून स्वधर्मे जे अर्चे ते स्वधर्मेची विनियोगीजे मग उरे जे ते भोगीजे संतोषेसी.
म्हणून स्वधर्माचरणाने जे मिळेल ते स्वधर्म करण्यातच खर्च करावे व मग जे शिल्लक राहील त्याचा संतोषाने उपभोग घ्यावा.
भगवंत सांगत आहेत की जो यज्ञशेष भक्षण करतो त्याची सर्व पापापासून मुक्तता होते व यज्ञ न करता केवळ स्वतःसाठी अन्न शिजवतो ते पापी लोक पाप भक्षण करतात. पूर्वी जे यज्ञ होत असत त्यात ही कल्पना होती की यज्ञाकरता पाकसिद्धी करायची. त्यातील भाग यज्ञीय देवतांना अर्पण करून झाल्यावर यज्ञाकरता आलेला सर्व ब्राह्मण वर्ग, अतिथी व इतर यांना अन्नदान करून नंतर जे शेष अन्न राहील ते यजमानांना भक्षण करायचं. सर्वांना तृप्त करून मग आपण अन्न सेवन करायचं. यामागे सर्व प्राणी मात्रांचे हितच अपेक्षित होते. घरात सुद्धा अन्न हे देवाच्या नैवेद्याकरता शिजवलं जात असं. मग अतिथी वगैरेंना अन्न वाढून नंतर गृहस्थाने अन्नभक्षण करावे अशी रीत होती. त्याचाच संदर्भ भगवंतांनी सांगितलेला आहे. दळण, कांडण, झाडलोट वगैरे अनेक कर्म करत असताना अनेक सूक्ष्म जीवांची नकळत हत्या होत असते. त्यासाठी 5 यज्ञ करावेत असे शास्त्रकारांचे सांगणे होते. ते नित्य यज्ञ होत. भूतयज्ञ म्हणजे एक भाग पशुपक्ष्यांसाठी काढून ठेवायचा. अतिथी यज्ञ म्हणजे एक भाग अतिथीसाठी काढून ठेवायचा. पितृयज्ञ म्हणजे एक भाग पितरांच्या स्मरणार्थ ठेवायचा. देवयज्ञ म्हणजे एक भाग देवांसाठी ठेवायचा. वैश्वदेव म्हणजे एक भाग विश्वकर्त्या परमेश्वरासाठी. असे पंचयज्ञ केल्यावर राहिलेले अन्न यज्ञकर्त्याने प्रसाद म्हणून घ्यावं असं सांगितलेलं आहे. आणि अशा प्रसाद ग्रहणामुळे चित्तशुद्धी होते. काळाच्या ओघात हळूहळू ही यज्ञक्रिया मागे पडली. शंकराचार्यांनी यज्ञ या शब्दाचा होम हवन करून केलेला यज्ञ असेच वर्णन केलेले आहे. शंकराचार्य हे 8व्या शतकाच्या सुमारास होऊन गेले. त्यांच्या काळी कदाचित यज्ञ संस्कृतीचा जोर असेल, त्यामुळे त्यांना यज्ञ या शब्दाचा होम हवनाने युक्त असा अर्थ घ्यावा लागला असेल. ज्ञानेश्वर त्यांच्यानंतर 400 वर्षांनी 12व्या शतकात होऊन गेले. त्यावेळी कदाचित यज्ञ संस्कृतीचा जोर कमी झाला असेल, त्यामुळे गीतेमधील यज्ञ प्रकरणाकडे ज्ञानदेवांची पाहण्याची दृष्टी वेगळी असू शकते. त्या काळी किंवा किंबहुना आज सुद्धा धर्माच्या नावाखाली अनिष्ट रूढींनी आपले हातपाय पसरलेले होते. त्यामुळे या सर्व भागाकडे ज्ञानदेवांचा पाहण्याचा दृष्टिकोन हा विवेकाचा आहे. ज्ञानदेवाने यज्ञ या शब्दाचा अर्थ स्वधर्म असा केलेला आहे. आता यज्ञ म्हणजे स्वधर्म म्हटलं म्हणजे मी माझ्या वाटणीला जे काम आले आहे ते करायचं, मग ते घरातले असो किंवा समाजातले असो, निर्हेतुकपणे व फळाची अपेक्षा न करता ते काम करायचं. आपल्या संपत्तीचा विनियोग स्वधर्म चरणातच करायचा. ज्ञानदेवाने त्यात कोणकोणत्या गोष्टींचा समावेश होतो ते सांगितलेलं आहे.
गुरु, गोत्र, अग्नी यांचं पूजन करायचं. पितरांकरता श्राद्धादी नैमित्तिक कर्मे असतील ती करायची. हे सर्व करून जे उरेल त्याचा आपण उपभोग घ्यायचा. येथे ज्ञानदेवांनी समाजाविषयक कर्तव्यांचा समावेशही केलेला आहे. आपल्या संपत्तीचा काही वाटा समाजातील इतर घटकांना सुद्धा मिळाला पाहिजे. स्वार्थ लोलुपता, व्यक्तिगत स्वार्थ, सुखोपभोग यांना ज्ञानदेवांच्या यज्ञ संकल्पनेत स्थान नाही. अशा आचरणाने मनुष्य पापापासून चार हात लांब असतो. पाप त्याला स्पर्श करू शकत नाही. जे मिळवायचं ते स्वधर्मानं मिळवायचं, जे खर्च करायचं ते स्वधर्मासाठी खर्च करायचं. असा हा स्वधर्मरूप यज्ञ पापबुद्धी नाहीशी करतो. कारण स्वधर्माचरण करत असताना मनुष्य हे काम आपलं कर्तव्य आहे असे समजून करत असतो. तेथे स्वार्थाचा विचार नसतो. एखाद्या गुन्ह्यात फाशीची शिक्षा सुनावली जाते. प्रत्यक्ष फाशी देणारा हा एक सरकारी नोकर असतो. पण मग जो फाशी देतो त्याला त्या हत्येचे पातक लागते का, असा प्रश्न निर्माण होईल. तर नाही, कारण तो सरकारी नोकरी करत असतो. त्यानुसार फाशी देणं हा त्याचा स्वधर्म ठरतो. ते काम त्याने सरकारी हुकमाने केलेले असते. त्यात त्याचा वैयक्तिक कोणताही स्वार्थ, द्वेष, हेवादावा नसतो. त्यामुळे त्या हत्येचे पातक त्याला लागणार नाही. या संदर्भात महाभारतातील व्याधगीतेतील व्याधाचे उदाहरण पाहण्यासारखं आहे. धर्मव्याध हा पारध्याच्या कुटुंबात जन्माला आला होता. त्यामुळे पशूंचे मांस विकणे हा त्याचा परंपरागत व्यवसाय होता. पण तो व्यवसाय करूनही त्याने ब्राह्मी स्थिती प्राप्त करून घेतली होती. त्याचे निंद्य कर्म ब्राह्मी स्थिती प्राप्त करण्याच्या आड आले नव्हते. किंवा त्याच कथेतील पतिव्रता स्त्रीने आपल्या पतीची सेवा करून परमपदाची प्राप्ती करून घेतली होती. म्हणजे प्रत्येकाला त्याचे त्याचे कर्तव्य कर्म पार पाडूनच ब्राह्मी स्थिती प्राप्त झालेली आहे. तेव्हा कर्म कोणते केले यापेक्षा ते कसे केले याला महत्व आहे. तेच भगवंतांनी दूरेण ह्यवरम कर्म या श्लोकात सांगितलं होतं की कर्मापेक्षा बुद्धी श्रेष्ठ आहे. तेव्हा स्वधर्माने वागत असताना जे जे कर्म प्राप्त होईल ते ते करावं. त्यात कोणतीही कामना, अहंभाव किंवा फळाची इच्छा ठेवू नये. हे असे स्वधर्माचरणाने वागणे म्हणजे एक प्रकारचा यज्ञच आहे. असा जो यज्ञ करतो त्याचे पाप नाहीसे होते. ब्रह्मदेवाने हा स्वधर्माचरणरूप सूक्ष्म यज्ञ प्रजेला सांगितला होता. असे स्पष्टीकरण ज्ञानदेवानी करून गीतेला समाजाभिमुख केलेलं आहे. त्यामुळे गीता हा ग्रंथ फक्त हिंदू समाजाचा ग्रंथ नसून तो संपूर्ण मानव जातीचा ग्रंथ बनलेला आहे. नंतर ज्ञानदेव स्वधर्माचरणाने वागले नाही तर काय होईल ते सांगणार आहेत. तो भाग आपण उद्याला पाहूया.